लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. रक्षाबंधनचं गिफ्ट जाहीर, थेट आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता रक्कम ही जमा केली जाणार आहे. रक्षाबंधनचा सण आता गोड होणार असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता म्हणजेच की तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारे तेराव्या आणि चौदाव्या हप्त्याचे तीन हजार रुपये आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये म्हणजेच की साधारणतः तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवार आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून देखील लाडक्या बहिणींसाठी मोठं पाऊल या ठिकाणी उचलण्यामध्ये आलं असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती आता या ठिकाणी सरकारपर्यंत पोहोचली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. राज्य सरकारने आता या ठिकाणी पहिला टप्पा जाहीर केला असून आता सर्वात आधी तेरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. तर आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता, ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा केले जाणार आहेत आणि तुमच्या बँक खात्यावरती नेमकी रक्कम ही कधीपर्यंत जमा केली जाणार आहे आणि गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा म्हणजेच की सर्व काही महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. इतर दुसरे काही काम करत असाल तर ते देखील काम या ठिकाणी बाजूला ठेवून फक्त थोडा वेळ म्हणजेच की साधारणतः चार ते पाच मिनिटं व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता काळजीपूर्वक पहा, कारण की आता प्रत्येक महत्त्वाचे अपडेट म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता असेल, त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता असेल आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता असेल. म्हणजेच की या सर्व म्हणजेच की या दोन योजनांचे साधारणतः आता तीन हजार आठशे तीस रुपये अशी रक्कम ही आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे आणि तुमच्या बँक खात्यावरती ही रक्कम आता कधीपर्यंत, किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सर्वात पहिले म्हणजेच की सर्वात पहिल्यांदा आता एक महत्त्वाची बातमी ती समोर आली आहे, ती म्हणजेच की आता रक्षाबंधनचा सण असल्यामुळे राज्य सरकार म्हणजेच की लाडक्या बहिणींचे भाऊ राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे आता लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचनुसार म्हणजेच की रक्षाबंधनाचा सण असल्यामुळे आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता असेल, म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा तेरावा आणि चौदावा हप्ता हा एकत्र तीन हजार रुपयांचा आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आणि त्याचनुसार गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर आता सर्वात अगोदर गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. आता आपण सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत, म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता नेमका कसा मिळवायचा सोप्या भाषेमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी काळजीपूर्वक या ठिकाणी ऐकत चला. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे अपडेट देत असतो, म्हणजेच की जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा या ठिकाणी हप्ता मिळावा. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. आता लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्हाला ज्याप्रमाणे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत असतो, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमा माध्यमातून या ठिकाणी पात्र असणाऱ्या महिलांना गॅस योजनेचा म्हणजेच की गॅस सिलेंडरचा या ठिकाणी आठशे तीस रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत असतो. या ठिकाणी वर्षाकाठी तीन हप्ते देण्यामध्ये येत असतात, प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे वर्षाचे तीन हप्ते यांची जर बेरीज केली तर साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम ही या ठिकाणी जमा केली जात असते. तर आता प्रश्न असा उपस्थित केला जात आहे की नेमका आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. सर्वात अगोदर तुमच्या घरातील जो गॅस आहे तो तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर अर्ज करायचा आहे. तर आता हा अर्ज कुठे करायचा आणि कशा प्रकारे करायचा, आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेच्या एक हजार पाचशे रुपयांच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला अर्ज करायचा आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे आणि अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही लाभासाठी पात्र ठराल, म्हणजेच की तुम्हाला आता सर्वात पहिले या ठिकाणी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ई या ठिकाणी ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी तहसीलमध्ये देखील जाऊन या ठिकाणी माहिती मिळवू शकता, म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता कसा मिळवायचा, कोणते कागदपत्रे लागणार आहेत, ही सर्व माहिती तुम्हाला तहसीलमध्ये गेल्यानंतर देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये येईल. म्हणजेच की तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी लाभासाठी पात्र असाल किंवा लाभ घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तहसीलमध्ये देखील जाऊन चौकशी करू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज केला तर तुम्ही या ठिकाणी निकषामध्ये बसलात तर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पात्र करण्यामध्ये येईल आणि या योजनेअंतर्गत म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला वर्षाकाठी तीन हप्ते या ठिकाणी देण्यामध्ये येतील. अशा प्रकारे तुम्ही देखील गॅस सिलेंडर योजनेचा शंभर टक्के लाभ घेऊ शकता. आणि ज्या महिला गॅस सिलेंडर योजना म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी पात्र आहेत अशा महिलांसाठी आनंदाची बातमी म्हणजे आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता या महिलांना म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असणाऱ्या महिलांना लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे, कारण की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. तर आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता महत्त्वाची अपडेट कोणती आली आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, कारण की आता प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे आपण आता पाहिले आहे. त्यानंतर आता महत्त्वाची अपडेट समोर आली आहे ती म्हणजेच की आता बहुतांश लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे बऱ्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहे. साधारणतः सत्तावीस लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी हप्ता आता बंद झालेला आहे. या महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी पडताळणी केलेली होती आणि यामध्ये आतापर्यंत साधारणतः सत्तावीस लाख महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नव्हत्या अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले असून आता सत्तावीस लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा या ठिकाणी देण्यामध्ये येणार नाही, कारण की या सत्तावीस लाख महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नव्हत्या. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र तुम्हाला देखील या ठिकाणी एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला देखील या ठिकाणी एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे आणि हे महत्त्वाचं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता सोप्या भाषेमध्ये कोणतं काम करावं लागणार आहे ते आपण पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला.
एकंदरीत जर पाहायला गेला तर राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची पडताळणी केली होती आणि ज्या महिला निकषामध्ये बसत नव्हत्या अशा सत्तावीस लाख महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता मिळवण्यासाठी आता बऱ्याच म्हणजेच की सर्वच लाडक्या बहिणींना नाही मात्र बहुतांश लाडक्या बहिणींना हे एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. आता कोणतं काम करायचं आहे तर आता सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. कारण की आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होत नसल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा कोणतेही काम करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला त्वरित तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचे आहे. हे महत्त्वाचं काम देखील करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे आणि राज्य सरकारने कोणती मोठी घोषणा केली आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता एकनाथ शिंदे साहेब यांनी या ठिकाणी मोठं पाऊल उचललेलं आहे. सर्व पैसे वाटपासाठी आता साधारणतः सहा हजार कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी सरकारपर्यंत पोहोचला असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी साधारणतः तीन हजार कोटी रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यासाठी म्हणजेच की रक्षाबंधनच्या भेटीसाठी देखील साधारणतः तीन हजार कोटी रुपये अशा प्रकारे आता साधारणतः सहा हजार कोटी रुपयांचा निधी थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आणि ज्या महिला या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेत असतील अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा देखील या ठिकाणी आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. अशा प्रकारे साधारणतः तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता सरकारकडून आता पैसे देखील या ठिकाणी जाहीर झाले आहेत. आता राज्य सरकारतर्फे हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली आहे. आता आधी जुलै महिन्याचा हप्ता देण्यामधील आणि त्यानंतर रक्षाबंधनची भेट म्हणून ऑगस्ट महिन्याचा हप्ता देण्यामधील अशा प्रकारे दोन्ही हप्त्यांचे पैसे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनचं गिफ्ट या ठिकाणी देण्यामध्ये येत असल्याची माहिती समोर आली आहे. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, रक्षाबंधनचा हप्ता जाहीर, तीन हजार रुपये या ठिकाणी थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता नेमका हप्ता कधी मिळणार, तर आता लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे ते आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू. तर आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती बारा हप्ते हे या ठिकाणी जमा झाले आहेत. म्हणजेच की बारा हप्त्यांचे साधारणतः अठरा हजार रुपये आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत. म्हणजेच की साहजिकच आता लाडकी बहीण योजनेला या ठिकाणी एक वर्ष पूर्ण झाले आहे आणि आता दुसऱ्या वर्षातील पहिला हप्ता म्हणजेच की तेरावा हप्ता आणि दुसऱ्या वर्षातील दुसरा हप्ता म्हणजेच की चौदावा हप्ता या ठिकाणी आता वाटप केला जाणार आहे. तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आणि आता रक्षाबंधनचा सण असल्यामुळे राज्य सरकार लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीमध्ये असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता न्यूज न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून जी माहिती समोर आली आहे त्या माहितीनुसार रक्षाबंधनापूर्वी म्हणजेच की रक्षाबंधन हे आता नऊ ऑगस्ट या दिवशी आहे आणि रक्षाबंधनापूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. साधारणतः पाच ऑगस्टच्या दरम्यान या ठिकाणी हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये पाच ऑगस्टपर्यंत या ठिकाणी जमा होतील अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. जर हे म्हणजेच की जर हे दोन्ही हप्ते जमा झाले तर लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळेल. समोर आलेल्या माहितीनुसार रक्षण रक्षाबंधनापूर्वीच या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तेरावा आणि चौदावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहिले आहे. त्याचबरोबर ज्या महिला या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेमध्ये पात्र असतील अशा महिलांच्या बँक खात्यावरती तेरावा हप्ता, चौदावा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. अशा प्रकारे आता या ठिकाणी तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. सध्या तरी समोर आलेल्या माहितीनुसार तेरावा हप्ता आणि चौदावा हप्ता रक्षाबंधनचा सण असल्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच या ठिकाणी देण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. रक्षाबंधन या ठिकाणी नऊ ऑगस्ट आहे आणि रक्षाबंधनापूर्वीच या ठिकाणी म्हणजेच की रक्षाबंधनाच्या सणापूर्वीच आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा केले जातील. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.